नगरपालिकेत स्वतःच्या केबिनमध्ये नेते मंडळींचे फोटोंचा वाद ओढवल्याने नगररचनाकार प्रकाश मुळे यांची प्रतिक्रिया. बदलापूर: कुळगाव बदलापूर नगरपरिषदेत मागील काही दिवसात नगररचनाकार प्रकाश मुळे यांची नियुक्ती झाली. त्यांनी केबिनमध्ये लावलेल्या फोटोंबाबत वाद निर्माण झाला आहे. समस्त महामानवांचा अपमान केला असल्याचा वाद त्यांच्यावर ओढवला असून त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नगररचनाकार मुळे म्हणाले, केबिनमध्ये सर्वात प्रथम संविधान उद्देश पत्रिकेचा फोटो असून समस्त महामानवांचे फोटो लावण्यात आले आहेत. पण डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो मिळण्यास उशीर लागला असल्याचे सांगितले. काय म्हणाले ते पाहूया.
महत्त्वाची गोष्ट ही की काय काय झालं होतं त्या दिवशी. सगळे फोटोच्या ऑर्डर्स दिल्या होत्या, फक्त हा फोटो मागे राहिला होता. तो काही जाणून बुजून घडलं सांगतो ना, जाणून बुजून कोणी केला नव्हता.
कारण काय होतं नेमकं?
ऑर्डर दिलेली होती. मला कळाल्यानंतर मी लगेच जाऊन फोटो मागून घेतला, फोटो लावला. पण एकाही पत्रकारांनी, सॉरी टू से दिस, की मी सांगितलं होतं की माझी तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही जाऊन शूटिंग करा, नसेल तर मग माझ्यावरती टीका करा. मला नाही वाटत कोणी हे केलं नाही म्हणून. आणि त्याचा इतका मोठा बाऊ केला गेला आहे, हे चुकीचं आहे. कारण पत्रकार म्हणून सामाजिक जबाबदारी तुमची आहे, माझी पण आहे. आणि बाबासाहेबांचा आदर करणं हे याच्यापेक्षा पुण्याचं काम कुठलं असू शकेल. आता तुमचे काही पत्रकार आहेत, मी नाव घेत नाही कोणाचं, परंतु माझ्या स्टिंग ऑपरेशन केलं. आता स्टिंग ऑपरेशन करायला मी काय पैसे खात नव्हतो, ठीक आहे. पहिली गोष्ट, सरकारी अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये त्याला न विचारता शूटिंग करणं हा दंडनीय अपराध आहे. याच्यामध्ये कार्यालयीन गोपनीयता कायद्याचा भंग होतो, सरकारी अधिकाऱ्याला त्याच्या कर्तव्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न होतो आणि सरकारी कामात अडथळा आणून त्या माणसाला तुम्ही म्हणजे पळून जायला भाग करताय, हे कितपत योग्य आहे? आपण पण पत्रकार आहात, आपण पण जबाबदारीने वागता, आपण असं कधी केलेलं नसावं अशी माझी आशा आहे. एकच
परंतु सर, मध्ये थांबवतोय, परंतु बाबासाहेबांचा फोटो न लावणं म्हणजे शासकीय जी आरचा अपमान करणं हे देखील होतं आणि ते तुम्ही केलंय, मान्य करता का?
येस नाही, कारण कळाल्यानंतर मी लगेच केला ना साहेब, असं नाही ना. बरं, सेम डेला तुम्ही जर माझे येऊन तिथं फोटोग्राफी केली असती, मी सहा ते सात लोकांना माझ्याकडनं सांगितलं होतं की माझ्याकडनं तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही तिथं जा, वस्तुस्थिती पहा आणि मग बोला. मग तुम्ही जर वस्तुस्थिती पाहिली नाही त्याच्यात माझी काय चूक आहे? बरं, मी गावाकडे निघून गेलो होतो, त्यामुळे मला त्याच्यापेक्षा पण तरी पण मी याची काळजी घेऊन गेलो होतो की बाबासाहेबांचा फोटो लागलेला आहे असं कोणी जर म्हटलं असेल तर त्यांनी हे करावं.
नेत्यांचा फोटो लावणं पटतं का? कारण कायद्यामध्ये असा कुठलाही जी आर नाही की नेत्यांचा फोटो लागला पाहिजे.
आहे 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 शासकीय शासकीय पुरुषांचे, महापुरुषांचे लावता येतात. मोदी साहेबांचं लावता येतं तुम्हाला, फडणवीस साहेबांचं लावता येतं, शिंदे साहेबांचं लावता येतं, पवार साहेबांचं होतं, मी पवार साहेबांचं लावलं होतं. मी काय पक्षाभिष मानत नाही असं. शक्य झालं असतं तर मी चरणसिंगाचे आणि देवीलालांचे सुद्धा लावले असते.
मग फक्त असा आरोप केला जातो, बाबासाहेबांचाच नाही लावला, त्या व्यतिरिक्त सर्व फोटो होते, फक्त बाबासाहेबांचा लावला.
ते चुकीचं आहे ना, ते ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे.
आणि व्हिडिओमध्ये ते देखील दिसतंय की एकीकडे अमित शहांचा आहे.
हा व्हिडिओ तुम्ही काढताना कोणाची परवानगी घेतली होती? तुम्ही परवानगी घेतली होती का? शिवसाहेबांची घेतली होती का? माझी नका घेऊ, तुम्हाला माझा परवानगी घ्यायचा अपमान वाटतो. शिवसाहेबांची परवानगी का घेतली नाही? विभाग प्रमुख म्हणून माझी परवानगी घ्यायला पाहिजे, पण तुम्ही शिवसाहेबांची घ्यायची होती. शिवसाहेबांनी जर नाही म्हटलं नसतं तर मग गोष्ट वेगळी होती. बरं, आता तर सगळे फोटो काढलेले आहेत.